लातूरमध्ये रविवारी सकाळी थरकाप उडवणारी घटना घडली आहे. नांदेड रोडवरील गरुड चौकाजवळ उभ्या असलेल्या सीएनजी टेम्पोतून अचानक गॅस लीक होऊ लागल्याने एकच गोंधळ उडालाय. परिसरात गॅसचा तीव्र वास पसरल्याने नागरिक आणि वाहन चालकांनी धावाधाव केली. पोलीस आणि अग्निशामक दलाने तातडीने घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा जीव तोडून प्रयत्न केला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र परिसरात भीतीचं वातावरण कायम आहे. रविवारी सकाळी सुमारे 8च्या सुमारास लातूरच्या नांदेड रोडवर गरुड चौकाजवळ अचानक गॅसचा तीव्र वास पसरला. तपास घेतल्यावर फिनना मिनाल हॉस्पिटलसमोर उभ्या असलेल्या सीएनजी टेम्पोतून गॅस मोठ्या प्रमाणात लीक होत असल्याचं समोर आलं आहे. क्षणातच नागरिक, वाहन चालक आणि हॉस्पिटलमधील लोकांची धावाधाव सुरू झाली. भयाचं वातावरण निर्माण झाल्याने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही बाजूंची वाहतूक बंद केली आणि परिसर सील केला. महापालिकेच्या अग्निशामक दलाने वेळीत पोहोचत पाण्याचा जबरदस्त मारा करत टेम्पो थंड करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. सीएनजी गॅसचा लिकेज मोठं असल्याने परिस्थिती गंभीर वाटू लागली होती. पोलीस व अग्निशामक कर्मचारी नागरिकांच्या सुरक्षिततेकरिता तळ ठोकून काम करीत आहेत. नागरिकांना अपघात टाळण्यासाठी परिसरात न थांबण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र नांदेड रोडवर काही वेळ वाहतूक ठप्प राहिली आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.